नमस्कार सगळ्यांना. तर बघा, मी आता आज काय बनवणार आहे तर दाखवते तुम्हाला. हे बघा, मी बनवणार आहे याचे काय बनवते तर बघा, हे मुंगाची डाळ घेतली आहे आणि हे धुतलेले आहे दोन तीन पाण्याने स्वच्छ आणि पाणी पण घेतलेलं आहे. इथे घेतलेला मैदा, याची पोटली पण बांधून घेतली चांगली घट्ट. आता लावते कुकरमध्ये. बघा, कुकरमध्ये पाणी पण घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये डाळीचा डबा ठेवते. पाणी जास्त झालं आहे वाटते कुकरमध्ये, तर पाणी कमी करते, मस्त टाकता येते. आणि आता डाळ खाली ठेवली आहे आणि त्याच्यावर हा मैदाचा डबा आणि याचा आतमध्ये पाणी नाही गेलं पाहिजे ह्या पोटलीचा आतमध्ये. तर मी त्याच्यावर एक अशी प्लेट झाकते छानपैकी. मी आता घेते कुकरचं झाकण लावून. चला, मी आता झाकण लावून घेते. तर बघा, मी कुकर पण लावलेला आहे आणि मला बनवायचे आहे चिवडा. हे बघा, याच्यामध्ये आहे पोहा, मस्त असं हा पोहा आहे. तर पहिले अगोदर मी चकली बनवून घेते आणि नंतर चिवडा बनवते. तर शेवटपर्यंत बघा व्हिडिओ, कशी चकली बनवते तर. आणि माहीत असेल तर माहीत असेल आणि ज्यांना माहीत असेल ते त्यांना माहीत असेल, ज्यांना नसेल माहीत त्यांनी अशी चकली बनवायची आणि एक नंबर चकली बनते मस्त. तर चला आता कुकर व्हायची वाट बघू. तर बघा, आपलं झालेलं आहे. डाळ पण मस्त शिजलेली आहे बघा मस्त अशी, आणि मैदा पण असा गोटा बनवून दिलेला आहे कडक, असाच आपल्याला पाहिजे. चला आता याला मी फोडून घेते आणि याला मी या डाळीनंच भिजवते आता. तर बघा, मी मैदा पण मस्त असा बारीक करून घेतलेला आहे मिक्सरमध्ये, गडे गडे होते. आता ही डाळ बघा, याची डाळ आहे मुंगाची डाळ. आता डाळ पण टाकते मी याच्यामध्ये आणि याला छान असं मिक्स करते. गरम गरम आहे डाळ. आणि मी हा मिरची, ओवा आणि जिरा याचा पेस्ट बनवलेला आहे मी. तर हा पेस्ट पण टाकून देते सर्व एकत्रच मी टाकते याच्यात.
आणि तीळ आहे, तीळ पण टाकते. आता मला राहिलेला आहे हळद आणि मीठ, ते पण टाकतो. स्वादनुसार मीठ कमी होईल, स्वादनुसार टाकायचं, होऊन जाते. भरपूर झालेलं आहे मीठ. आणि आता हळद फुलगाडते ह्या डब्याचं झाकण असू दे, नाही तर खोलते मीच. झाला खुल्ला. ही हळद हळद टाकली. आता याला मी मिक्स करून घेते. आता हातानेच करते. आता याला मोहन वगैरे काहीच द्यायचं नाही, कारण की ऑलरेडी आपण ना मैद्याला वाफरलेला आहे आणि डाळ पण मस्त शिजलेली आहे. आणि कोपर पडलेला आहे माझ्या छोटा, तरी पण मी भिजवणारच याच्यात. डाळ गरम गरम आहे, हात भाजत आहे. <laughs> पहिले याला मी मिक्स करते पहिले बरोबर. तर बघा मी चकलीचा उंडा पण मोडून घेतलेला आहे मस्त घट्ट असा. आणि आता मी शाशामध्ये भरते. आता भरून घेते. आता मी तेल पण मस्त गरम करायला ठेवलंय आणि आता इथे मी पेपरवर चकली करून घेते आता. तर बघा आता मी इथे चकली करते. अशी मस्त गोल गोल जेवढी पाहिजे तेवढी करून घ्यायची आणि इथे चिपकवायचं. अशी करते मी चकली. तुम्ही कशी करता? जमले की नाही? तेल गरम होईपर्यंत आपली पाडून घ्यायची. तोंड बंद.
आणि माझा मैदा एक किलोचा वर आहे आणि डाळ पण एक किलोला एक पाव डाळ घ्यायची, पण माझा मैदा एक किलोचा वर होता आणि थोडी डाळ जास्त पण घेतली मी. मस्त काटेदार झाली आपली चकली. तर बघा तेल पण मस्त गरम झालेलं आहे. आता टाकते चकली. जेवढे मावते तेवढे टाकून देते. तेल तर भरपूर गरम झालेलं आहे आणि कढई मोठी आहे तर चकल्या भरपूर मावतात. तर बघा आता चकली, आता याला बघू. आता बघा आपल्या चकलीचा आता कलर चेंज झालेला आहे. चकली पण झालेली आहे. चला आता करून घेते चकली. आणि बघा ही चकली कशी झाली माझी, मस्त कुरकुरीत गरम गरम आहे मस्त.
बघा, मस्त चकली पण बनवून बनवून झालेली आहे. झाली नाही, सुरूच आहे. आणि इकडे आर्चीचं पण खाणं चालूच आहे. कशी झाली का?
अप्रतिम, अतिसुंदर.
बघा, आणि ही याची चकली छानच होते, एकच नंबर, काही विशेष नाही.
एकच नंबर, दोनच, शंभर नंबर, शंभर पैकी शंभर.
आणि इथे आर्चीनं चहा मांडलेला आहे. आणि ही नाही का मैद्याची चकली एकच नंबर लागते.
हम्म.
है ना?
कुरकुरीत लागत आहे, छान.
हो का?
मला तर खूप आवडली.
आणि करता बरोबरच आर्चीने नंबर लावलेला आहे आपला. इकडे व्हायचीच आहे.
कारण की मी तेच सांगते कसं आहे कसं नाही, म्हणून माझं खाणं आवश्यक आहे.
हम्म. हम्म. तर चला, करून घेते आता, एवढी बाकी आहे. इथे चहा आहे आणि चिवडा पण करायचा आहे. पहिले अगोदर चकली करते आणि नंतर चिवडा. तर बघा, माझ्या चकल्या पण झाल्या मस्त पूर्ण करून आणि मस्त चकल्या झाल्या कुरकुरीत. आणि स्वयंपाक पण झालेला आहे. स्वयंपाक झाला नाही, झालेला आहे, फक्त पोळ्या राहिलेल्या आहे. आणि आर्चीनं कशी हम्म, रांगोळी काढलेली आहे, दाखवते तुम्हाला डिझाईन. बघा, अशी रांगोळी.